सावर्डे मतदारसंघातील काले पंचायतीचे माजी सरपंच किशोर देसाई येणाऱ्या जिल्हा पंचायत निवडणुकीत भाजप उमेदवारीवर उतरायला तयार असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीला सुरुवात केली आहे पक्षश्रेष्ठींवर आपला पूर्ण विश्वास असल्याचे देसाई नमस्कार सावडे सावर्डे मतदारसंघात राजकीय की स्वर्गीय आमचो कालिदास रामागावस देसाई आणि बंधू जे असा विलास देसाई किंवा किशोर देसाय जो आसा पॉलिटिकल भितर आनी आणि जर मोस्टली जर जाल्यार भारतीय जनता पक्षाच्या कार्या भीत त्यांचा मोठा वाटा सावडे सांवडे मतदारसंघांतर अनेक आमदार झाले आणि या आमदारांक निवडून खातीर विलासचा तसंच किशोर हेंचो मोठा हातभार आसा आनी आज आम्ही स्पेशली दिवाळीच्या एक मौका असं सादून साधून आमी मुद्दम किशोराक मेळपाक गेल्ले आसा आणि जी फुडली वाटचाल असे कारण झेडपी इलेक्शन जे असा ते लागे पवलेले आणि पूर्व तयारी कशी असे किंवा कोण कोण रेसिंग असतो ही सविस्तर चर्चा करीत आम्ही विलासाक किशोरात मेळपा गेले किशोर बाब नमस्कार तुमचा नमस्कार तुमच्या किशोर बाब तुझी वाटचाल जी, वाट जी आता समाजसेवेतील राजकीय हेतूतल्या आज जर पळत आणि एक बिझनेसमॅन म्हणून ह्या तू लोक कसं पहिले वेडपी इलेक्शन येतात आणि आम्ही ज्या पद्धतीने आयकला की तू खरी जेड पी इलेक्शन कॉन्टेस्ट कर इंट्रेस्ट असा पॉलिटिकल हे असले भाजप असं काय वॉटेवर खेळ पार्टी तुम्ही हे नो नोडाऊट दुसरी पार्टीने भारतीय जनता पार्टी सोडून दुसरी पार्टी वचपासून प्रश्न येणार फ्रॉम बिगिनिंग पहिली सांगून भारतीय जनता पार्टीचेच काम केले कडे असा की आणि सो भारतीय भारतीय जनता पार्टी सोडून आम्ही दुसऱ्या कोणाचे नाव घेऊन शकना <laughs> तुम्ही सरपंच झाले किंवा काय तुमचे मिसेस जे असा पंच बी आसा, आसा लोकांचा जो हे सहभाग जो असा सपोर्ट जो तो फुल्ली असा आता झेडपीत जर पयत झाट जे आता स्वण तेंडुलकर असा कशी भारतीय जनता पक्षात हिरवा कंदीज दिला की गो फॉरवर्ड असं बीन काम करुली भारतीय जनता पार्टी दिवप एज फार एज झडपी इलेक्शन इज कस तसे पोवलं आम्ही हा साधारण दोन हजार म्हणजे नाईन्टीन्टी एटा समोर पार्टीचे काम करता विनय तेंडुलकर जेव्हा आमदार झाला ते समके हिरायन आणि समके सक्रिय पद्धतीन आम्ही भाग घेत सगळ्यांना खबर असं भारतीय जनता पार्टीचे आमचे योगदान कितले असं ते आणि भारतीय जनता पार्टीक बी भरपूर खबर असा तुम्ही जे झेडपीच्यातून म्हणतात Uh, uh, की पार्टी रिकमंड करतो हे जे कारण इतकंच सांगता कारण हांव साधारण दोन तीन टर्म तीन टर्म झाले आय ट्राय माय बेस्ट टू कॉन्टेस्ट जे इलेक्शन भारतीय जनता पार्टी पण कसे असा की भारतीय जनता पार्टीचा जेव्हा हायकमांडाचा जेव्हा आदेश तो आम्हाला पाळचो पडा सो ला टामारा शिवनाथ तेंडुलकर सांगले बरोबर असा शिवर्णा तेंडुलकर ॲक्च्युली लास्ट आम्ही त्यांनी निवडून हाडले आणि हाडपा सारखे कारण म्हणजे त्या टायमा समजा फ्रंटलायनीचे हा माफेल तुमचं मुद्दम करून याद जाता मुद्दम करून सांगपा सोदता कारण त्या टायमात विनय तेंडुल विनय तेंडुलकर दीपक पावसकर आणि विलास देसाई हे भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष असले आणि पार्टीने एक हे सोडले की तुम्ही तिघी बसा आणि तुम्ही डिसईड करा की कॅन्डिडेट म्हणजे कॅन्डिडेट ठरव कसे ठरव ठरले की आमगे सगळे आमक तीन पंचायती लागतात सांवडे पंचायत दाबाळ पंचायत आणि ताले पंचायत आणि हे इतले पंचायतीचे रिप्रेझेंटेटीव जे असा म्हणजे पार्टीची रिप्रेझेंटेटीव म्हणा किंवा लोकल पंचायतीची रिप्रेझेंटेटीव सगळ्या सगळ्यांकडून सहमत घ्या तो यू कॅन्ट बिलीव की त्यांना हेघांनी बसवून वन टू वन वन टू वन सगळ्यांनी इंटरव्ह्यू घेतलेली आणि इंटरव्यू घेऊन असे प्रत्येक मनशाक विचारले की बाबा असे असे कॅन्डिडेट दोन चार कॅन्डिडेट दवरले तुमक कॅन्डिडेट म्हणतो तुमक खबर आहे माझ्याकडे अजून रिपोर्टही बी असा माझ्याकडे सेव्हन्टी फाय टू एटी पर्सेंट जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्या माझे नाव रिकमंड केले आणि त्यांना दीपक पवसकरही असलो आणि रिकमंड केले आणि आय एम व्हेरी मच शुअर की पार्टी मला तिकीट दिली कारण ज्यांना पार्टी ज्यांना के केला त्यांना मला दिसतात की पार्टी मला तिकीट दिली पण कुठं असं किती की तुझे नाव कट जाऊ कारण कट जाऊ म्हणजे कारण एक अशी झालंय की लास्ट टाइम झेडपी जिल्ह्याचे अध्यक्ष पण जे असा ते रिझर्व्ह असले म्हणजे लेडीज रिझर्व्ह असलेले आणि खूप पार्टीकडल्यानू थोडे केले आणि लोकला दिसले की आमच्या सावड्डे मतदारसंघाचे झेडपी इलेक्ट जाता आणि लेडीज लेडीज दोला लेडीज अध्यक्ष जाता ती आमकां मात्र बऱ्या पडतं अशी हे एक ते पद्धतीने ते ॲंगलात वसून मागे तिकीट आणि डॉक्टर प्रमोद सावंतांनी म्हटले की ती पार्टी हॉय पार्टी पार्टी जे दिवप डेफिनेटली आयकले च डिस्कशन करणार मतदारसंघात जर झेडपी अध्यक्ष जाता जाल्यार वेळ बोर्ड म्हटलं आणि आम्ही मग थोडा पाय खाटी मारले आता <laughs> विचार तुम्ही आता बॅकफूड आज गेले कारण बीजेपीचे काही तत्व असं आणि त्या तत्वा अनुसरून तुम्ही या इथून इतर मंडळ असं नाही किंवा बाकीचे सीएम असं नाही की तुम्ही ऐकलं आता की नाही पक्षान तुका जेव्हा तू त्यांना सॅक्रिफाईस केलंय आता तुझ्या नावाचे म्हणून तर म्हणून तर हांव सामको फुडें आसा इवन हांवें ऑलरेडी म्हाका प्रचारही चालू केला तिन्ही पंचायती म्हणजे लाईक मांंडेड जे लोक आसा भारतीय पार्थी, भारतीय जनता पार्टीचे जवळ बिगर पार्टीचे सुद्धा हांव उलयले कडेन आणि म्हाका प्रचार सामको नेटान चालू असा आणि ही गोष्ट हांवें पार्टी पार्टीच्या हांवें सांगलाय बी कित्याक लावून कारण आम्ही कंटिन्युअस पार्टीचे काम करता आणि म्हाका दिसता की हे म्हाका पार्टीन तिकेट रिकमंड करची आणि पार्टी तिकेट दिवची आणि एक मुद्दा मेन मुद्दा असो असा की जेन्ना सावडे पंचायत दाबाळ पंचायत आणि काले पंचायत ह्यो तीन पंचायती म्हणजे दोन्ही पंचायतीक रिकमेंडेशन ऑलरेडी दिल्लीकडे असा दोन फावटी झेडपी जे सुवर्णा तेंडुलकर झाले ते दाबाच्यान झालं आमच्या प्रदी प्रियंका ही तीन फावटी झाली की ती सावडे पंचायतीची आणि आजपर्यंत काले पंचायती रिप्रेझेंटेशन मेळणं आणि सातत्यान आम्ही प्रयत्न करता की आम्ही काले पंचायतीत रिप्रेझेंटेशन एव्हरी झेडपीक आम्ही प्रयत्न करता पण आमचे ते साधनं कारण आम्ही पार्टीच आदेश आपायटा आम्ही वगीत रावता सो हे खेपे निश्चितपणे पार्टीन हे रिकमेंडेशन दिवचे ना आणि गांभीर्याने जे लक्ष घालचे पडतं की ताले पंचायती रिप्रेझेंटेशन दिवप आम्ही ही गोच्या अध्यक्षाकडे बोलल्या कोणाकडे दमो पण म्हाका दिसता पार्टी एज आता सध्या आमचे दामो नायक बी जे पीचे अध्यक्ष आहात स्टेटीचे आणि बेस्ट बऱ्यातली बरे काम करतात की ते साधारण ग्रासरूट लेवलाचेर सगळी त्यांना खबर हा तो काल्या इव्हन तेगेले कसे असा की जे जे कोण आता पार्टी सोडून एक सुद्धा काल्या पंचायतीक त्यांनी आम्ही फंक्शनाक आलेल्या कडे त्यांनी सगळे लोकांनी लोकांनी रिकमेंडेशन दिल्या लोकांक ते पद्धतीने ते त्यांनी वाव दिल्ली करणार किशोर करता किशोर तुम्ही म्हणतात पण की पार्टी अध्यक्ष जो तो दामो नाईक असा तो सगळे एक करतात आम्ही असे ऐकला की तुमचे सावडे मतदारसंघांतर जो भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून गेले पहिले फावटी गेलो दीपक पावसकर गेलो एम जी म्हणून बी जे पे आता जो तुमचा आमदार असा हे सक्रिय जर काम जर पळत का जर मतदार मतदारसंघात लोक नाराज असा कारण असा की तुमक जर झेडपीची तिकीट दिली ती नाराजगी खरं जर दिली किंवा आणि कोणा दिली ही नाराजगी जी, जी आता ती तुमचे काढली अशी म्हणून अजिबात कारण सामकें जाती जास्तीत परत करून सांगपाक सोदता जर जे लोकांक आम्ही आतां तुम्ही आमदाराचे उलयले खूब जाण आमदार गेले आणि हे सगळे घडोवपाक आमचाच म्हणजे लाईक मांंडेड जे लोक असा हेच लोकांनी आमदाराक निवडून हायला आमदाराक भरपूर खबर आनी आणि कडेन आम्ही ते उलयलांय बी कारण समजोवपाक जाय आणि आमदार निश्चितपणे ते निश्चितपणे हो म्हणजे विचार करतलो की म्हाका तिकीट दिवपा खातीर कारण आमदारा खाती निवडून खातीर खूप ऑब्जेक्शन असलेले खूप प्रॉब्लेम आसलो सो आम्ही सामकी नाहीये म्हणजे आम्ही जीवाचे राग ओबियसली आणि कोण ना म्हणपाक शकना कोणी ना म्हणपाक शकना ते पद्धती आम्ही आमदारांनी निवडून हाडलो आणि गोष्ट अशी असा की आमगे काले पंचायती काले पंचायतीचं पा, पार्ट ऑफ पार सावडे मतदार मतदारसंघ सो काले पंचायतीच्या भारतीय जनता पार्टीक मॅक्झिमम मतं मेळतात आम्ही लीड दिता एव्हरी म्हणजे खोली तर मतदारसंघात सगळे पण काल्याच्यान आमचे जे स्टार्ट जाता ते आम्ही लीड दिवपा खात आणि निश्चितपणे आमदार आमदार जे विचार करतो आणि आमचं मतदार रिकमेंडेशन दिली माझं खात्री